महिला मुली त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरच्या राज्यात नेऊन त्या ठिकाणी डान्स करायच्या, खूप अट्रॅक्शन असायचं सगळ्यांना, पैसे उडवणारे व्यापारी यायचे त्या ठिकाणी. पोलीसवाले ज्यावेळेस त्या ठिकाणी कुठल्या बाब ब त्या लेडीज बारमध्ये गेले तर त्यांना एक वेगळी ट्रीटमेंट असायची आणि अशा माध्यमातून काही पोलीस अधिकारी त्या महिलांच्या त्या मुलीच्या प्रेमामध्ये पडले म्हणून आपण शकतो. माझ्या माहितीप्रमाणे चार पाच ऑफिसर तर माझ्याबरोबरचेच होते की ज्यांनी अशा प्रकारचं त्या ठिकाणी लग्न होऊन आज ते ते पण रिटायर झालेले आहेत, त्यांची मुलं मोठी झालेली आहेत, चांगल्या पद्धतीने विशेष म्हणजे त्यांचा नंतर संसार पण चांगला झालेला आहे.
तर एक पोलीस अधिकारी आहेत मुंबईचे, डी I G पदापर्यंत गेलेले आहेत, जुलिओ रिब रिबेरो साहेब, तर त्यांच्या नावाने एक मॅरेज फार चर्चेलं जातं.
रिबेरो साहेब.
ते काय, कसा प्रसंग आणि कशा कशा पद्धतीने ते मॅरेज झालेले आहेत?
नाही नाही रिबेरो साहेब म्हणजे डी I G नाही, ते कमिशनर ऑफ मुंबई सिटी होते. त्यानंतर ते रोमानियामध्ये राजदूत होते. त्यानंतर पंजाबमध्ये ज्यावेळेस आतंकवाद वाढला त्यावेळेस त्यांना स्पेशल अपॉइंटमेंट त्या ठिकाणी केलेली होती. खूप मोठे मा म्हणजे मला सीन म्हणजे की कमिशनर लेवलचा माणूस त्यावेळेच्या काळामध्ये ज्यावेळेस मी पी एस आय होतो अशा काळामधले त्यांची ती पोस्टिंग होती. ज्यावेळेस आम्ही मुंबईमध्ये नवीन पोस्टिंग झालो त्यावेळेस बार, त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की चांदणी बार पिक्चरसुद्धा आपण बघितला असाल, महिला मुली त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरच्या राज्यात नेऊन त्या ठिकाणी डान्स करायच्या, खूप अट्रॅक्शन असायचं सगळ्यांना, पैसे उडवणारे व्यापारी यायचे त्या ठिकाणी. अशा ह्याच्यात पोलीसवाले ज्यावेळेस त्या ठिकाणी कुठल्या बाब ब त्या लेडीज बारमध्ये गेले तर त्यांना एक वेगळी ट्रीटमेंट असायची आणि अशा माध्यमातून काही पोलीस अधिकारी त्या महिलांच्या त्या मुलीच्या प्रेमामध्ये पडले म्हणून आपण शकतो किंवा त्यांचं इंटेन्शन असं होतं की आता पोलीस अधिकारी तर नक्कीच त्या दृष्टीने बाहेर त्यांच्या दृष्टीने खूप मोठा होता तो, आणि मग त्यांच्या ते जाळ्यात आल्यानंतर मग ते लग्न करायचं इच्छा, मग त्यांना काही सामाजिक संघटना भेटल्या, सामाजिक संघटनेने तुम्ही त्याच्याबरोबर तिच्याबरोबर लग्नच करायला पाहिजे, जे करायला तयार झाले त्यांनी डायरेक्ट लग्न केलं, जे नाही करायला तयार झाले त्यांच्याविरुद्ध रिबेरो साहेबांपर्यंत ते कमिशनर असल्यामुळे काही तक्रारी गेल्या. मग त्याच्यात त्यांना पण कायदेशीर दृष्टीने जर होतं तर ते मुलगी जी म्हणते ते महिला जी सांगते ते बरोबर होतं आणि अशा माध्यमातून मग त्यांना पर्याय नव्हता की त्यांनी सबऑर्डिनेट जे बाकीचे त्यांचे डी सी पी असतील, जॉईंट सी पी असतील, त्यांना सांगून की बाबा त्या अधिकाऱ्याला समजून सांगा, एकतर काय ते प्रकरण मिटायला पाहिजे, नाहीतर मग त्यांनी तिच्याशी लग्न करायला पाहिजे. असे लग्न झालेले त्याला रिबेरो मॅरेजेस असं नाव पडलेलं होतं.
किती लग्न झाले सर असे
असे काही किती झाले असा आकडा आपण सांगू शकत नाही, पण मलाच माझ्या माहितीप्रमाणे चार पाच ऑफिसर तर माझ्याबरोबरचेच होते की ज्यांनी अशा प्रकारचं त्या ठिकाणी लग्न होऊन आज ते ते पण रिटायर झालेले आहेत, त्यांची मुलं मोठी झालेली आहेत, चांगल्या पद्धतीने विशेष म्हणजे त्यांचा नंतर संसार पण चांगला झालेला आहे.
अंदाजे?
की अशा पद्धतीने आता ते झाल होताना रिबेरो मॅरेज झालं, पण नंतर मग आपण जे म्हणतो की कौटुंबिक त्यांनी स्वास्थ्य त्या ठिकाणी सांभाळलं आणि जे हे मुलांचे लग्न असतील, मुलींचे लग्न असतील, ती जबाबदारी सुद्धा त्या संबंधित अधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने पार पाडलेली.
आता बुधवार पेठमध्ये वेश्यागमन करण्यासाठी काही जण जातात, तर त्यांच्यावर वॉच ठेवला जातोय आणि त्यांनाही पैशाची मागणी केली जाते. आता आताच ताजं उदाहरण आहे. याला काय honey trap म्हणणार की काय, कुठला ट्रॅप आहे हा?
नाही नाही, हे तर ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे, हा honey trap नाही आहे. त्या ठिकाणी जाणारा पुरुष जो असतो त्याला त्या ठिकाणी ब्लॅकमेलिंग केलं जातं की त्या ठिकाणी आता नांदेड सिटीमधला हा प्रकार, नांदेड सिटी त्या पोलीस स्टेशनला गुन्हा पण दाखल झालेला आहे. तो मुलगा त्या ठिकाणी घेत जातो, त्या ठिकाणी त्याचे फोटोग्राफ काढले जातात, व्हिडिओ काढले जातात, मग तो कुठे राहतो हे माहीत नसतं, त्याचा पाठलाग केला जातो, कुठे राहतो त्याच्या घराच्या तिथे पोचल्यावर त्याला थांबवलं जातं आणि सांगितलं जातं, हे बघ आमच्याकडे तुझे फोटो आहेत, आम्हाला दहा हजार रुपये दे, वीस हजार रुपये दे. अशा पद्धतीचं हे जे आहे ते एक्स्टॉर्शन म्हणू शकतो आपण किंवा हे ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे. हा हनी ट्रॅपचा याचा कुठे तसा संबंध येऊ शकत नाही.
काय आवाहन कराल तरुणाईला आणि एकूणच जे अधिकारी मंडळी आहेत, जे राजकीय मंडळी आहेत, त्यांनी याच्यामध्ये फसू नये यासाठी काय काळजी घेतली पाहिजे? शेवटचा प्रश्न.
की खरं तर काय, राजकारणी लोक खूप हुशार असतात, ते खूप त्यांचं जे डोकं चालत असतं ते इतर कुठल्याही क्षेत्रातील पी एच डी झालेला असो किंवा कुठला सी ई ओ कंपनीचा असो, त्याच्यापेक्षा राजकारणाचं डोकं नेहमीच चांगलं त्या ठिकाणी चांगल्या हुशारी पद्धतीने चालत असतं. परंतु तरीसुद्धा एक की तरुणाईंसाठी मी हे सांगेल किंवा सगळ्यांसाठीच हे सांगेल की आजचं युग, जसं मगाशी मी बोललो, हे टेक्नॉलॉजीचं युग आहे. तुमच्या ह्या बटनच्या ह्याच्यामध्ये सुद्धा कॅमेरा असू शकतो, तुम्हाला समजणार पण नाही, तुमचं लोकेशन काढलं जातं की तुमच्या गाडीमध्ये एखादा चिप्स लावला जातो किंवा तुमच्या बॅगमध्ये आता ह्या माईकमध्ये एखादा चिप कुणी ठेवून दिला तरी तुम्हाला समजणार, तुमचं सगळं अख्खं लोकेशन त्या ठिकाणी मिळू शकतं. कुठे जाता, काय करता, काही ठिकाणी ऑडिओचं रेकॉर्डिंग केलं जातं, काही ठिकाणी व्हिडिओचं रेकॉर्डिंग केलं जातं. टेक्नॉलॉजीचं युग असल्यामुळे की आपण कुठल्याही व्यक्तीशी भेटताना, कुठल्याही ठिकाणी जाताना आपण योग्य ती सर्व प्रकारची काळजी आपल्याला घेणं आवश्यक.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, बाकीचे आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.